साताऱ्यात 1 मे हा दिवस गुलमोहर डे म्हणून साजरा केला जातो. हा दिवस साजरा करणारे सातारा शहर हे जगातले पहिले शहर असून 1999 सालापासून साताऱ्यात हा दिवस साजरा केला जात आहे. आज बुधवारी 1 मे रोजी सकाळी 10 वाजल्यापासून सदर बाजार येथील चर्च येथे गुलमोहर डे साजरा करण्यात आला. यात जवळपास 500हून अधिक लहान मुलांसह नागरिकांनी सहभाग घेतला होता. दरवर्षी 1 मेला कलासक्त मंडळी एकत्र येतात आणि आपापल्या परीने गुलमोहर डेचे वर्णन करतात. चित्रकार गुलमोहराची चित्रे काढतात, कवी गुलमोहरावर कविता करतात, फोटोग्राफर कॅमेरा बंदिस्त केलेल्या गुलमोहराच्या फोटोचे प्रदर्शन भरवतात. म्हणून गुलमोहर डे साजरा करण्याची पद्धत साताऱ्यात सुरू झाली. सागर गायकवाड आणि PV तारू या दोघांनी सर्वात आधी ही कल्पना मांडली. या संदर्भात बोलताना सागर गायकवाड म्हणाले,
मी सागरनाथ गायकवाड गेले 26 वर्ष ह्या गुलमोहर डेशी जोडला गेलेलो आहे. माझं फील्ड आहे कलेचं, चित्रकला. माझं शिक्षण त्यातलं झालं आहे fine art, GD art, master of fine art. आणि त्यामुळंच ह्या गुलमोहराच्या प्रेमात पडलो आणि गुलमोहराच्या केव्हा आयुष्यात डोकावला, केव्हा आत घुसला ते असं पर्टिक्युलरली सांगता येणार नाही आहे. पण ग्रीष्मातील प्रतिकूल परिस्थितीत, ग्रीष्मात कडक उन्हात, तप्त उन्हात लाही लाही झालेल्या शरीरामध्ये, अशा सगळ्या वातावरणामध्ये जो गुलमोहर मनाला आनंद देतो, डोळ्याला सुख देतो, याच आनंदापोटी, याच प्रेमापोटी त्याच्याकडे आम्ही आकृष्ट झालो. आणि गेले 25-26 वर्ष ह्या गुलमोहर हा प्रातिनिधिक स्वरूपाचा आम्ही प्रतिनिधी म्हणतो. गुलमोहर, नीलमोहर, बहावा, पळस, पांगिरा, काटेसावर, जारूळ ह्या सर्वच उन्हात बहरणाऱ्या, फुलणाऱ्या ह्या फुलवृक्षांप्रती कृतज्ञता म्हणून, प्रेम म्हणून आम्ही या उत्सव सुरू केला. हा रंगोत्सव आता साताऱ्याची ओळख म्हणून साताऱ्याचा गुलमोहर डे असं ओळख जी व्हायला लागली. आनंद वाटतो, हॅपनिंग वाटते संपूर्ण या कार्यक्रमासंदर्भात. गेल्या 2 ते 3 वर्षापूर्वी आम्ही ही सगळी मुवमेंट नवीन तरुण मुलांकडे दिली आणि त्यांनी जोरकसपणे हे खूप चांगल्या पद्धतीनं उचलून धरलेलं आहे. अतिशय चांगल्या पद्धतीनं काम सुरू आहे. मला वाटतं जगात आम्ही नेटवरनं स्टडी करताना आम्ही असं चेक केलं की आणखीन कोण आपला असा उत्सव साजरा करते का, तर काही शहरामध्ये कुठल्या कुठल्या फुलांचा उत्सव असतो एका दिवसापुरता, पण गेले 26 वर्ष गुलमोहराच्या निमित्तानं साताऱ्यामध्ये ही जी ॲक्टिव्हिटी सुरू आहे ही सातत्याने सुरू आहे. ह्याला संवेदनशील नागरिक, साताऱ्यातील सगळी तमाम कलाकार मंडळी, नृत्य असेल, नाट्य असेल, साहित्य असेल, कला असेल, शिल्प, संगीत, छायाचित्र आणि मांडणशिल्प अशा वेगवेगळ्या कलांचा इथं संगम आहे आणि सर्व संवेदनशील नागरिक या रंगोत्सवामध्ये समावेश आहेत, करतात आणि अतिशय प्रेम करतात. म्हणूनच हा 26व्या वर्षीचा गुलमोहर अत्यंत आनंदात फुलून फुललेला आहे उत्सव आणि ह्या पुढेही मुलं पुढेही फुलत राहतील.